जळगाव महानगरपालिका व महसूल प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव शहरातील मुख्य रस्त्यावरील रहदारीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण काढण्यात आले असून जळगाव शहरातील टावर चौक ते शनीपेठ परिसर तसेच गिरणा टॉकीज परिसरात हे अतिक्रमण काढण्यात आले. महसूल सप्ताहानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत असून या निमित्ताने हे अतिक्रमण काढण्यात आले असून अतिक्रमणधारकांना यावेळी पुन्हा रहदारीस अडथळा निर्माण झाला तर कठोरात कठोर कारवाई करण्याच्या सूचना जळगाव महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी यावेळी दिल्या आहेत. या प्रसंगी नायब तहसीलदार प्रशांत निंबोलकर, मंडळ अधिकारी राजेश भंगाडे, ग्राम महसूल अधिकारी राहुल सोनवणे, राहुल कुमावत, निकिता पास्ते, मनपा अधिकारी संजय ठाकूर यांच्यासह कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मी प्रशांत निंबोळकर, निवासी नायब तहसीलदार, जळगाव. आमच्याकडे महसूल पंधरवाड्याच्या निमित्ताने महसूल सप्ताह सुरू आहे. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत हा सप्ताह सुरू आहे आणि त्या सप्ताहामध्ये शासनाने प्रत्येक दिवसाला आम्हाला असे विविध उपक्रम ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 ऑगस्टला महसूल दिन साजरा करणे, 2 ऑगस्टला शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढणे, 3 ऑगस्टला पाणंद रस्ते मोकळे करणे, 4 ऑगस्टला राजस्व अभियान शिबिर साजरे करणे आणि 5 ऑगस्टला DBT माध्यमातून लोकांचे आधार कार्ड जमा करून त्यांना DBT प्रणालीतून अनुदान जमा करणे, 6 ऑगस्टला परत शासकीय जमिनीवरील आणि इतर जमिनीवरील अतिक्रमण काढणे आणि 7 ऑगस्टला MN 60 धोरणाची अंमलबजावणी करणे. त्या अनुषंगाने या उपक्रमाचा एक भाग म्हणून आपण अतिक्रमण मोहीम या ठिकाणी आज जळगाव शहरात राबवित आहोत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशानुसार, माननीय उपविभागीय अधिकारी गोसावी साहेबांच्या आदेशानुसार, तसेच आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्या आदेशानुसार सोबत आम्ही तहसील कार्यालयाची टीम आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत शहराचे मंडळ अधिकारी, तलाठी हे पण उपस्थित आहेत. त्याचबरोबर नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे ठाकूर व त्यांची सहकारी सगळे मंच उपस्थितीत आहेत. आज या रस्त्यावर जे हातगाड्या आहेत, अतिक्रमण आहेत की ज्यामुळे रस्तारीला अडथळा निर्माण होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, असे सर्व अतिक्रमण हातगाड्या आज आम्ही जवळजवळ 60 ते 70 हातगाड्या आम्ही आज बाजूला केलेल्या आहेत, अतिक्रमण काढलेले आहेत. शिवाय पिंपराळा भागातील रहिवाशांचे रस्त्यावर जे अतिक्रमण होते ते पण आपण दूर केले आहेत. गिरणा टाकीवरचे अतिक्रमण, तिथे ज्या हातगाड्या होत्या लागलेल्या होत्या परमनंट, त्या आपण मोकळ्या केलेल्या आहेत आणि अशासाठी रस्ता मोकळा करून जनतेला एक जाता येताना सुलभ होईल या ठिकाणी मार्ग मोकळा करून दिलेला आहे. अशा पद्धतीने शासनाचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. अशा पद्धतीने आजची आपली कार्यक्रमाची रूपरेषा होती. धन्यवाद. प्रशांत निंबोळकर, नायब तहसीलदार, जळगाव.